हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी परफेक्ट चहा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर बघा, आता बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे थंड वातावरणामध्ये आपल्याला चहा तर हवाच की नाही. तर मग तर मी आज तुम्हाला कसा परफेक्ट चहा बनवता येतो तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी गॅसवरती टोप ठेवला आहे. तर आपल्याला चहासाठी जर्मलचा टोप घ्यायचा आहे. तर बघा, आता इथे अगदी थोडंसं दोन चमचे मी पाणी घातलं आहे टोपामध्ये. तर आता बघा, दोन चमचे चा पाणी कशासाठी घालायचं ते पण मी तुम्हाला सांगते. आता बरेचदा काय करतात की चहा पावडर टाकून साखर टाकून ते आपण मिक्स करून घेतो, असं बरेचदा मी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पण त्याने काय होतं, चहा आहे ना कडवट होतो. ती चहा पावडर असते ती जळून जाते आणि मग चहा आपल्याला ना चांगला लागत नाही. तर बघा, आता इथे मी एक चमचा चहा पावडर घेतली आहे. एक कपसाठी एक चमचा मोठा चहा पावडर घेतली आहे. त्यानंतर एक चमचा साखर घेतली आहे. चहा पावडर आपल्याला थोडी जास्त घालायची, त्याने चहा आहे ना घट्ट होतो. आता ही साखर वितळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा असं. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत साखर वितळते ना तोपर्यंत हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखर वितळते तोपर्यंत इथे बघा मी एक आल्याचा तुकडा घेतला आहे. तर एक कपसाठी इतका आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा आल्याचा तुकडा ठेचून घ्यायचा आहे चांगला. असं जर ठेचून घेतला ना तर ह्याचा आरक जो असतो ना तो चहामध्ये चांगला उतरतो. कट वगैरे करून घालायचा नाही, अशा पद्धतीने ठेचूनच घ्यायचा, म्हणजे चहा ना आणखीन छान लागतो. तर बघा, इथे मी आल्याचा तुकडा ठेचून घेतला आहे. तर बघा, इथे आता साखरसुद्धा वितळली आहे. आता हा आल्याचा तुकडा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक अर्धा मिनटं हे छान असं उकळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही चहा बनवला ना तर अगदी परफेक्ट चहा होतो. जसा बाहेर दुकानामध्ये चहा भेटतो ना अगदी तसाच चहा होणार आहे. तर बघा, आता मी इथे एक अर्धा मिनटं पुन्हा मी हे उकळून घेतलं आहे अद्रक टाकल्यानंतर. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर बघा, जितकं चहा करायचा आहे त्याच्या दुप्पट आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी अर्धा कप चहा करणार आहे. जो हा कप घेतला आहे त्याचा अर्धा कप आपल्याला चहा करायचा आहे, त्याच्यासाठी मी एक कप दूध घातला आहे. आता हे आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे बघा चहा.
चहा चांगला उकळून घेतला ना की मग आहे ना त्याला असा छान असा घट्टसरपणा येतो आणि हे जो अद्रक आणि चहा पावडर ना त्याचा आरक पूर्ण त्या चहामध्ये उतरला जातो. तर बघा गाळणीने असा हलवत आपल्याला हा चहा आहे ना छान असा उकळून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ इथपर्यंतच पाहिला असेल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पहा इथे आपण दोन ते तीन मिनटं ना चहा चांगला असा उकळून घेतला आहे आणि बऱ्यापैकी चहा ना आटला आहे सुद्धा. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर बघा लगेचच इथे मी वेलची पावडर घातली नाही, पहिलं दोन ते तीन मिनटं मी चहा उकळून घेतला आहे, त्यानंतर यामध्ये वेलची पावडर घातली. ती यासाठी कारण की जर तुम्ही लगेचच वेलची पावडर घातली की मग त्या वेलची पावडरचा वास निघून जातो. दोन ते तीन मिनटं चहा उकळून घ्यायचा, त्यानंतर मग वेलची पावडर घालायची आणि वेलची पावडर घेत घातल्यानंतर पुन्हा अर्धा तास आपल्याला हा चहा उकळून घ्यायचा आहे. आणि ही ज्या चहा पावडर जी आजूबाजूला लागते तीसुद्धा काढून आपल्याला ह्या चहामध्ये घालून घ्यायची, म्हणजे त्या चहा पावडरचासुद्धा छान असा आरक त्या चहामध्ये उतरतो. तर आता इथे पाहू शकता छान असा घट्टसर हा चहा झालेला आहे. तर पुन पूर्ण मी हा चहा साडेतीन ते चार मिनटं उकळून घेतला आहे. तर बघा आता आपण गॅस बंद करूया आणि हा चहा आपण गाळणीने गाळून घेऊया कपामध्ये. तर तुम्ही पाहू शकता चहा किती असा घट्टसर झाला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. जर तुम्हाला सुद्धा परफेक्ट चहा करायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा तुम्ही. तर बघा आपण एक कप दूध घेतलं होतं तरी ते अर्धा कप चहा झालेला आहे, म्हणजे अर्ध अर्ध दूध आपण आटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या थंडीमध्ये पावसामध्ये चहा केला तर खरंच प्यायला खूप वेगळीच मजा असते. तर बघा तुम्हाला माझ्या आजची ही चहाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.